ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
चिरंजीव सूरज अर्चना गंगाराम बनकर यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये पोलीस उपनिरीक्षकपदी राज्यामध्ये 5व्या क्रमांकानं आणि OBC प्रवर्गातून प्रथम क्रमांकानं निवड झाली आणि याबद्दल या तिरकवाडी गावातील ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा जाहीर सत्काराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे चिरंजीव सूरजचे आई-वडील, त्याच पद्धतीनं माझ्या तालुका प्रशासनातील पोलीस प्रशासनामध्ये काम करत असणारे पोलीस निरीक्षक, पोलीस शहर पोलीसचे सन्माननीय शहासाहेब आणि ग्रामीण पोलीस प्रशासनाचे सन्माननीय महाडिक साहेब, माझ्यासमोर उपस्थित असणारे पत्रकार, वेगवेगळ्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, त्याच पद्धतीनं कृषी क्षेत्रातील सर्व मान्यवर, या ठिकाणी ज्यांनी मला या कार्यक्रमासाठी बोलवलं ते या कार्यक्रमाचे सर्व संयोजक आदरणीय ग्रामस्थ यांना माझा नमस्कार. अतिशय चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी आम्हा तिघांना आपण या ठिकाणी बोलवलं. स्पर्धा परीक्षेतून ग्रामीण भागातील युवक सातत्यानं दैदिप्यमान अशा पद्धतीची कामगिरी करत असतात आणि ज्या वेळेला अशा विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या निमित्तानं त्या ठिकाणी जाण्याचा योग येतो त्यावेळेला आपणही काही काळ या अभ्यासाच्या प्रक्रियेमधून गेलेलो आहे याची आपल्याला जाणीव होत जाते. खऱ्या अर्थानं स्पर्धा परीक्षेचा ज्या वेळेला व्यक्ती अभ्यास करायला लागतो त्यावेळेला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतोय हे सांगण्यासाठी नाहीये, तर ती एक जीवनशैली आहे. म्हणजे प्रत्यक्षामध्ये स्पर्धा परीक्षा ही जगायला लागते आणि जी व्यक्ती स्पर्धा परीक्षा जगते तीच व्यक्ती त्या ठिकाणी यशस्वी होते. कुठलीही गोष्ट घ्या आयुष्यामध्ये, त्या ठिकाणचा प्रत्येक विषय प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणानं स्पर्धा परीक्षेशी जोडला गेलेला असतो आणि हा अभ्यास करत असताना राज्यामधून वेगवेगळ्या क्षेत्रातून काम करत असणारे, अभ्यास करत असणारे विद्यार्थी आपल्याला त्यांच्याशी स्पर्धा करायची असते. त्याच पद्धतीने या परीक्षेमध्ये असणारी नियमितता अनियमितता हे वेळापत्रकातली त्याच्याशी आपल्याला संघर्ष करायचा असतो आणि त्याच वेळेला आपल्याला आपल्या कुटुंबाची त्या ठिकाणी जी इच्छा असते ती इच्छा पूर्ण करायची असते. सातत्यानं त्याच्याविषयीचा असणारा संघर्ष आपल्या मनामध्ये त्या ठिकाणी असतो आणि या संघर्षावर मात करत, अतोनात असणाऱ्या स्पर्धेवरती मात करत त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीचं यश मिळवावं लागतं आणि याच्यासाठी जो संघर्ष करावा लागतो तो संघर्ष मी जवळून बघितलेला आहे आणि त्यामुळं चिरंजीव सूरजचं अभिनंदन करावं तितकं थोडं आहे. त्याची पर्सनॅलिटी मी बघितली, त्याच्या एकंदरीत व्यक्तिमत्व बघितलं, भारदस्त व्यक्तिमत्व आहे. बोलण्यामध्ये थोडीशी गावरान शैली आहे. उत्तरोत्तर जसा प्रशासनामध्ये तो त्या ठिकाणी काम करत जाईल तशी भाषा शैली त्याची, त्याच्या भाषेवरती प्रभुत्व येत जाईल. पण त्याच्या मनातली जी संवेदनशीलता आहे ती खऱ्या अर्थानं त्याच्या भावी काळामध्ये ज्या पोलीस प्रशासनामध्ये तो काम करणार आहे त्या ठिकाणी त्याला उपयोगी पडणार आहे. अर्थात त्याने या पोलीस प्रशासनावरती पोलीस उपनिरीक्षक या पदावरती त्या ठिकाणी न थांबता राज्यसेवेच्या प्रशासनामधली वर्ग 1ची जी अनेक पदं त्या ठिकाणी आहेत त्या पदासाठी प्रयत्न करावेत, त्याला निश्चितपणानं त्या ठिकाणी यश मिळेल. आता सध्या त्याचा पाया चांगल्या पद्धतीचा झालेला आहे, अभ्यासाचा आवाका त्याच्याकडे आलेला आहे, अभ्यासाचा आयाम त्याच्याकडे आलेला आहे, व्यक्त होण्याची शैली त्याच्याकडे आलेली आहे, त्याच्या पालकांचा त्याच्याबद्दल असणारा विश्वास वाढलेला आहे, त्याच्या मित्रपरिवाराचा त्याच्याबद्दल असणारा विश्वास वाढलेला आहे आणि त्यामुळं निश्चितपणानं तो त्याच्या भावी आयुष्यामध्ये चांगल्या पद्धतीचं यश त्या ठिकाणी मिळवेल. स्पर्धा परीक्षेमध्ये जी वेगवेगळी पदं असतात त्याच्यामध्ये प्रशासनानं तुम्हाला अनेक अधिकार त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्या प्रत्येक गोष्टीच्या माध्यमातून तुम्ही सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये परिवर्तन करू शकता, बदल करू शकता. सहज जरी बोलायचं झालं तर काल परवा सुरू केलेली शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जवळपास 60,000 अर्ज तालुक्यातून आलेले आहेत. दर महिन्याला पोलीस पाटील साहेब आपण त्यांच्या अकाउंटवरती 1500 रुपये टाकणार. ज्याचं वय 65 पेक्षा जास्त आहे त्याला आपण वयोश्री योजनेच्या माध्यमातून महिन्याला 3000 रुपये देणार. ज्याला रेशन कार्ड आहे, ज्याला केसरी रेशन कार्ड आहे, अशा जवळपास 80 कोटी लोकांना आपण धान्य देतो. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला 12,000 रुपये त्या ठिकाणी आपण देतोय. शासनाची कर्जमाफीची योजना आहे त्याच्या माध्यमातून कर्जमाफी करतोय. 300 युनिट पर्यंत वीज बिल त्या ठिकाणी माफ करतोय. अशा 150च्या वर त्या ठिकाणी योजना वैयक्तिक लाभार्थ्याच्या, जस्ट जरी गेलं बोलत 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 तरी सुद्धा ह्या योजना त्या ठिकाणी माणसाला आहे. म्हणजे प्रत्येक माणूस या प्रत्येक योजनेमध्ये त्या ठिकाणी बसत असतो आणि हे बसवण्याचं जे काम आहे ते काम त्या ठिकाणी अधिकाऱ्याचं आणि या अधिकाऱ्यानं काम करत असताना त्याच्यामध्ये संवेदनशीलता त्या ठिकाणी दाखवली पाहिजे. जस जसं आपल्याला पद मिळत जाईल, जस जसं मोठा आपण होत जाऊ, जस जसं आपल्या अधिकार कक्षा वाढत जाईल, तो तसा आपल्या स्वभावामध्ये नम्रता आली पाहिजे, आपल्या स्वभावामध्ये लीनता आली पाहिजे. आपल्या समोर येणारी व्यक्ती आपल्या घरातली आहे आणि तिला ट्रीटमेंट देत असताना आपण त्या सन्मानाची वागणूक द्यायला त्या ठिकाणी शिकलो पाहिजे. जेवढी नम्रता तुमच्या व्यक्तिमत्वात येईल, जेवढी नम्रता तुमच्या भाषेमध्ये येईल, तेवढं त्या ठिकाणी प्रशासनाबद्दल असणारा लोकांचा आदर वाढत जाईल. तुम्ही पोलीस प्रशासनामध्ये आज काम करत आहात, तुम्हाला जस्टिस ऑन स्पॉट आहे. माझ्या घरामध्ये 2 वरिष्ठ पोलीस अधिकारी त्या ठिकाणी आहेत. माझा भाऊ आहे, माझी वहिनी त्या ठिकाणी काम करते, माझा आणखी एक भाऊ आहे तो UPSCची परीक्षा त्या ठिकाणी क्लिअर झालेला आहे, अंतिम टप्प्यामध्ये तो आहे.
तुम्हाला जस्टिस ऑन स्पॉट आहे. मी ज्या वेळेला इंजिनिअरिंग माझं झालं त्यावेळेला मला या सेवेमध्ये यायचं होतं तर मला DYSP व्हायचं होतं. सचिन मोरे साहेब, माझी इच्छा होती ती DYSP म्हणून काम करायचं आणि त्यामुळे मी मुलाखतीला जाईपर्यंत माझं DYSP व्हायचं DYSP व्हायचं हे डोक्यात होतं. मला घरातून काही वेळेला त्या ठिकाणी सांगितलं की हे नको, डेप्युटी कलेक्टरसाठी जा. सुदैवानं माझं त्या ठिकाणी सिलेक्शन झालं. वर्दीबद्दल एक प्रकारचं सुप्त आकर्षण प्रत्येक मनामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये असते. म्हणजे सचिन ढोले एका ठिकाणी उभा राहिला आणि आमचे ग्रामीणचे PI Mahadik साहेब एका ठिकाणी उभा राहिले तर मला जर कोणी ओळखत नसेल तर चार माणसं महाडिक साहेबांच्या भोवती जास्त. तुमच्या लक्षात आलं हे सर्व. आणि त्यामुळे वर्दी मग ती भारतीय सैन्य दलाची असो किंवा पोलीस प्रशासनातली असो, त्याच्याबद्दलचं आकर्षण चांगलं आहे. तुम्हाला मिळालेली संधी अतिशय चांगली आहे. अतिशय कमी वयामध्ये आपल्याला संधी मिळालेली आहे. अजून जवळपास 30 वर्षाचा कालावधी तुम्हाला प्रशासनाच्या अनेक अधिकाऱ्यांशी तुमचा संपर्क येणार आहे. त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करावं. एकच उदाहरण मी त्या ठिकाणी सांगतो. इथं पोलीस पाटील बसलेले आहेत आणि या ठिकाणी आमचे ग्रामीणचे PI Mahadik साहेब बसलेले आहेत. मध्यंतरी अति पाऊस झाला, ओढ्याला अचानक पाणी आलं आणि फोन आला मला की रविवार होता, सायंकाळ होती, फोन आला की पाणी वाढलेलं आहे, पाणी वाढलेलं आहे, काय करायचं. मी तिथं जाईपर्यंत आमचे ग्रामीणचे PI त्या ठिकाणी गेले होते आणि जवळपास कमरेच्या खाली पाणी होतं, त्या पाण्यातून ते पलीकडे गेले होते आणि तिथं त्यांनी तो दुधेभावीचा रस्ता जो बंद पडला होता तो पोलीस पाटील आणि त्यांच्या सहकार्याने आणि PI साहेबांनी त्या ठिकाणी तो दुरुस्त केला. अशा पद्धतीची जिगर प्रत्येक वेळेला लागते. प्रशासनामध्ये काम करताना 2च मिनिटं मी घेतो. प्रशासनामध्ये काम करताना प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक मिनिटाला, प्रत्येक तासाला परिस्थिती बदलत असते. आता सुरळीत चाललेला आहे, त्या ठिकाणी कोणीतरी भांडण करेल, पोलिसांना तिथं काम करावं लागेल. म्हणजे सगळं व्यवस्थित चालू आहे, सगळीकडे शांतता आहे, कोणीतरी व्हॉट्सअपवर खडसाळपणा करेल, एखाद्या महापुरुषाची बदनामी करेल, काहीतरी मेसेज टाकेल, ज्याला काही करायचं नाही असा माणूस आणि संपूर्ण लॉ अँड ऑर्डर बदलू शकतो. आणि त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये पोलीस प्रशासनामध्ये काम करत असताना प्रत्येक सेकंदाचा, प्रत्येक मिनिटाचा, प्रत्येक तासाचा आपल्याला त्या ठिकाणी हिशेब करावा लागणार आहे. प्रत्येक क्षणाला आपल्याला अलर्ट राहावं लागणार आहे. त्या पद्धतीचं सोशल पोलिसिंग आपल्याला तयार करावं लागणार आहे. आपल्या शब्दाला धार पाहिजे, त्यासाठी आपली नैतिक वजन त्या ठिकाणी लोकांच्यावर पडलं पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपल्याकडून भावी आयुष्यामध्ये व्हावं. आपल्या पालकांचंही त्या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. जवळपास 7 ते 8 वर्षाचा कालावधी आपण त्या ठिकाणी या सेवेचा अभ्यास करताय आणि एवढ्या काळामध्ये हार्डली एखादा पालक त्या ठिकाणी त्याची मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं BA म्हणजे ग्रॅज्युएशन आहे, एखादा इंजिनियर माणूस 5-6 वर्ष अभ्यास करतोय आणि त्याचं आर्थिक मिळकतीचं साधन काही नाही असं म्हटलं तर पालकांचाही काही वेळेला संयम सुटतो. अशा वेळेला तुझ्या पाठीमागे ते राहिले, त्यांचे हे ऋण तुला कधीही फेडता येणार नाही. त्यांचा नेहमी आदर ठेवून आपण आपल्या भावी काळामध्ये यशस्वी व्हावं. या पद्धतीने इकडेही 2 अधिकारी नवीन तरुण झालेले आहेत. एक पोलीस प्रशासनामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे आणि दुसरा आता तलाठी म्हणून मी काम करतोय आणि मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी सहाय्यक म्हणून त्याची निवड झालेली आहे. तर याही अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन. अजून वय तुमचं फार कमी आहे. कमी वयामध्ये यश मिळालं की आपण त्या ठिकाणी थोडंसं अति आत्मविश्वासामध्ये जातो, पुढच्या तयारी थांबवतो. तर आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्या ठिकाणी आपल्याला जिथं संधी आपली पूर्ण संपणार आहे त्या क्षणापर्यंत तुम्ही प्रयत्न करत राहिले पाहिजेत. निश्चितपणाने यश तुमच्यापर्यंत येईल. माझ्या पुन्हा एकदा शुभेच्छा. पुन्हा एकदा सर्व या गावातील नागरिकांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. अशाच पद्धतीच्या कार्यक्रमाचे योग 6 झालेले आहेत, 6 नाही 15 होते. अशाच पद्धतीच्या कार्यक्रमाचे योग जो कोणी सिलेक्ट होईल त्याचं तुम्ही सर्वांनी मनापासून त्या ठिकाणी सत्काराचे कार्यक्रम आयोजित करा. त्याच माझ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.